शिरवाडे वाकद दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लालालुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राच्या पथकाने केलेल्या कारवाईत सिन्नर एमआयडीसी पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक राजू ब्रिजलाल पाटील वयवर्ष बेचाळीस यांना एक लाख रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले असून या प्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात अन्वये गुन्हा नोंद प्रक्रिया सुरू आहे. तक्रारदार यांच्या मुलाविरुद्ध दाखल गुन्ह्यात वाढीव पीसीआर न मागणे, लवकर जामीन होण्यासाठी सहाय्य करणे आणि चार्जशीट दाखल करतेवेळी केस कच्ची करण्याच्या बदल्यात पाटील यांनी तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक लाख साठ हजारांच्या लाचेची मागणी केली असून तडजोडीनंतर एक लाख रुपये देण्याचे ठरल्यानंतर चोवीस नोव्हेंबर रोजी सापळा कारवाई करण्यात आली असून सिन्नर एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या आवारात तक्रारदाराकडून पंचासमक्ष लाचेची रक्कम स्वीकारताच पाटील यांना ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई श्री भारत तंगडे, पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील दोरगे, अप्पर पोलीस अधीक्षक सुरेश भिकाभाऊ शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार पंकज पळशीकर, पोलीस हवालदार प्रमोद चव्हाणके, योगेश शिंदे यांच्या पथकाने केली. या प्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात प्रमाणे गुन्हा नोंद प्रक्रिया सुरू असून पुढील तपास सुरू आहे. लालालुचपत प्रतिबंधक विभागाने नागरिकांना आवाहन केले आहे की कोणत्याही लोकसेवक लाच मागत असल्यास तात्काळ विभागाशी संपर्क साधावा.